नमस्कार मित्रांनो, ऐश्वर्याने पोलिसांच्या म्हणजे नकली पोलिसांच्या मदतीने ऋषिकेशला किडनॅप केलाय. मकरंदला पण संशय आला त्याच्यावर. तो तिला बोलतो सुद्धा की तू ही गोष्ट फारच पर्सनल घेतली दिसते. आणि उद्याच्या भागात ऐश्वर्या त्याला सांगते की ऑफकोर्स मी ही गोष्ट पर्सनल घेणारच, माझा डॅडाचा दुश्मन आहे तो. मग मात्र मकरंद विचार करायला लागतो. मित्रांनो, कदाचित मकरंदचं मतपरिवर्तन झालेलं आपल्याला दिसेल. पुढे होतं काय, नाना, सुमित्रा आई आणि सारंग तिघे टेन्शनमध्ये असतात. नाना मात्र आईला धीर देतात, म्हणतात की आपण त्याला शोधूया, कुठेतरी नक्कीच त्याला बघितलं असेल असं म्हणत ते सारंगला सोबत घेऊन बाहेर जातात. इकडे आई मात्र देवाची प्रार्थना करत असते. तिकडे जानकी सुद्धा स्वतःच लोकांना विचारत असते, फोनमधला फोटो दाखवत की ह्या माणसाला तुम्ही कुठे बघितलंय का. तेवढ्यात तिला रस्त्यात भेटतो मकरंद. मकरंद पण तिला जॉईन होतो आणि ऋषिकेशला शोधायला मदत करतो. एका दुकानात ते जातात, तिथं दुकानात फोटो दाखवतात, मात्र तो माणूस चक्क नकार देतो. दुकानात तो बाहेर पडताना मात्र एक रिक्षावाला त्यांना थांबवत म्हणतो की या माणसाने मी बघितलंय आणि यांना पोलीसवाले घेऊन गेलेत. आणि त्यावेळेस मात्र मकरंदचा चेहरा चमकतो. म्हणजे कदाचित आता जानकीला कळेल की ते खोटे पोलीसवाले होते ते, आणि मग खरे पोलीसवाले त्याचा माग घेतील आणि लवकरच ऋषिकेश सापडेल असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे जरूर कळवा मित्रांनो. तुम्हाला ही मालिका आवडत असेल ना, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुढच्या भागासाठी सविस्तर जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा.